News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आज खऱ्या अर्थानं शिवसेनेचा एकोणसाठवा वर्धापन दिवस. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेने माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारातून या ठिकाणी आज या शिवसेनेचा जन्म झाला होता. आज एकोणसाठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण खऱ्या अर्थानं पाहतोय की आजही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे आणि प्रबोधनकार ठाकरेंचे जे विचार आहेत त्या विचाराप्रमाणे चालणारी ही शिवसेना आणि त्या शिवसेना त्या विचारावर चालवणारे आम्ही सर्व शिवसैनिक. आपण पाहतोय की लोकांना सर्वसामान्य टपरीवाला असेल, पावभाजीवाला असेल, वडापाव विकणारा असेल, टोपी विकणारा असेल, अशा सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना या ठिकाणी आमदार, खासदार, महापौर वेगवेगळे पद भूषवण्याचं या ठिकाणी मान या शिवसेनेमुळे भेटलेला आहे. आणि या वर्धापन दिनानिमित्त हा राऊत नाही संजय राऊत तर सकाळी वाजणारा जो भोंगा आहे तो खऱ्या अर्थाने दाऊद आहे असं मी खऱ्या अर्थाने बोलतो. आणि तो दाऊद तरी तिकडे जाऊन पळून बसला, पण आज सकाळी सकाळी उठून जे रोजचं सगळ्यांचे रक्त जाळण्याचं काम करतो अशा माणसाला खऱ्या अर्थानं शिवसेनेतून कुठेतरी एखाद्या कचऱ्याच्या डब्यात टाकलं पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला एक चांगली दिशा मिळेल.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.